चंद्रपूर शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून तयारीला वेग आलाय. चंद्रपूर शहरातील 17 प्रभागातील 66 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती शहरातील ND hotel येथे घेण्यात आल्या. या मुलाखती दरम्यान शहरातील प्रमुख स्थानिक प्रश्न, नागरी सुविधा, विकासाचे मुद्दे तसेच आघाडी करून निवडणूक लढवायची की स्वतंत्रपणे मैदानात उतरायचे यावर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीला पक्ष निरीक्षक राजीव जैन, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, जिल्हाध्यक्ष नितीन भटारकर, शहराध्यक्ष राजीव कक्कड, माजी नगराध्यक्ष दीपक जयस्वाल यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सोबत युती करणार का विचारले असता स्थानिक नेत्यांच्या मतानुसार युती करायची की नाही याचा निर्णय घेण्यात वरिष्ठ स्तरावर घेण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले. एकंदरीत महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून संघटनात्मक तयारी अंतिम टप्प्यात असून लवकरच उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात येईल.
हे फार लवकर होईल की ती लढवायचं आहे आणि युती होणार नाही होणार, कारण की ही पहिलीच फेरी आहे आज. आता यानंतर काही पक्षांसोबत बोलण्या होतील, त्यानंतर निर्णय घेऊ. पण आज हा निश्चित आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सन्माननीय अजितदादा, सन्माननीय प्रफुल्लभाई आणि सन्माननीय सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली यापूर्वी ज्या काही दिवसांपूर्वी जे नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्याच्यात पण यश चांगल्या प्रमाणात आपण तिथे संपादित केलेलं आहे. म्हणून माझं मत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती झाली नाही तरीही आपली स्वबळावर लढण्याची पण पूर्णतः तयारी आहे. नाही बघा, ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुका हा याचा महत्त्वाचा मुद्दा हाच असतो की तुम्ही स्थानिक पातळीवरती निर्णय घेण्याची गरज असते, कारण की प्रत्येक गावात प्रत्येक जिल्ह्यात याची परिस्थिती वेगळी राहते. म्हणून स्थानिक पातळीवर कुठे जर युती होत असेल, यापूर्वी पण आमच्या यवतमाळ जिल्ह्यात आम्ही बघितलेलं आहे की जिल्हा परिषदला काँग्रेस आणि भाजपची युती झालेली. तर हे स्थानिक पातळीवरचे निर्णय राहतात आणि याच्यावर आम्ही भाष्य करण्यापेक्षा वरिष्ठ मंडळींनी बोललेलं बरं.